गाइस, मैं रोटी और पनीर की चटनी खा रहा हूँ.
हम्म? गालावर मारलं. कोण मारलं तुला? हां, दादानं कुठं मारलं? तिथं मारलं. लल्ला का तू का नाही? कसं मारलं? दादा मारलं. सॉरी म्हणला का तू मग? हां, सॉरी म्हणून ये. म्हण दादा, दादा, दादा.
नाही बाबा.
नाही बाबा म्हणायचं असतं बाळा. दादाला सॉरी. तू दादाचं किती सगळं खराब केलंय. म्हण दादा, बोल की पिलू. दादा, दादा सॉरी. चल दादाला सॉरी म्हण. चल दादाला सॉरी म्हणतो का?
नाही.
म्हण की बाळा.
नाही.
का? किती खराब केलं त्याची पेन्सिल, कलर सगळं, आणि सॉरी पण बोलणार नाही तू? चल सॉरी बोल दादाला.
नाही.
बोलायचं असतं. तू काय घेतलं हातात? काय आहे तुझ्या?
दादा पप्पा.
दादाचं पप्पाचं आहे. दादाला द्यायचं जा. त्याचं झाकण लाव. पप्पाचं नाही, दादाचं आहे.
पप्पा.
बर दादाला दे. दादाकडे ठेवायला, दादाकडे ठेवायला दे.
पप्पा.
तुझा आगाऊपणा जास्त वाढलाय. हा,
पप्पा.
आगाऊपणा नाही करायचा.
पप्पा.
चल दादाला सॉरी बोल. सॉरी बोलतो?
नाही.
बोलायची राजा. चल जाऊ आत. चल मी येते सोबत. दादाला सॉरी बोल. बोलतो सॉरी?
नाही.
किती आगाव असशील रे, किती आगाव आहे सांग बरं. त्याचं पूर्ण खराब केलं आहे, साधं एक सॉरी बोलणार नाही तू?
पप्पा.
येडाय नुसता मूर्ख.
पप्पा.
दादाच सगळ्या घरात ते खराब केलं रे बाळा. मला दे, मी भरते सगळं.
नको भरायचं, काही करायचं.
भरते की प्लीज. मी तुला सांगितलं होतं तू काय काढू नको बाळ, ठेवणार नाही. तू ऐकतो कुठं बाळा? चल मी तुला ठेवू लागते. हे जो प-, हे जो पसारा दिसतोय ना तुम्हाला, हे सगळा कारभार कुणाचा आहे माहिती आहे का? कुणाचा आहे कारभार?
दादा.
हां, चोरावर मोर. ओ मोर.
पुन्हा
पूर्ण लेकराचं काढून सगळं मिक्स मिक्स करून ठेवले. आले आले लेकरू माझं लागलं गोळा करायला सगळं.
बसा. बसा.
खाऊ कुणाला खायचंय?
मी मा मा
आ, तुला खायचंय? काय बनवू?
कोकी
काय बनवू खाऊ?
मा पोदू
दादू
काय
खाऊ. हात नको घालू इथं, चाकू आहे.
टमाटर कापूंगा, कापूंगा.
काय झालं? दिवसभर असं माझं डोकं खराब करते. तू जातो स्कूलला, पप्पा जातात का गावाकडे.
मला वाटतं की ह्याचं डोकं फिटलंय सम्राटचं.
Total hang.
Hang काय हँग होऊन गेलं पुढे माझं तर.
<laughs> आपलं बाळ बाळ तुलाच पाहिजे होतं ना खेळायला? बाळ कुणाला पाहिजे होतं?
मला आणि काय
आम्हाला तर पाहिजे नव्हतं, तुलाच पाहिजे होतं.
मला असलं नको होता, माझ्याने पाहिजे होता.
तुझ्याने पाहिजे होतं.
शांत.
बाळ कधी शांत नसतोच.
मग मी कसं शांत होतो?
तू शांत होता. हो का? सर सर बाजूला, ह्या साईडला. मोहरी, जिरी लागलं का? शेंगदाणे टाकायचे? आवडते ते आण. पिंक कलरचे. कांदा, गाजर, त्यातलं थोडी कोथिंबीर काढून. कमीच टाकते, चालेल ना? कोथिंबीर निवडून ठेवायची राहिली मला अजून. बस एवढी.
होय.
तिखट बनवू?
हाँ.
लाल तिखट टाकू का काळं?
लाल, पण जास्त लाल.
लय तिखट नको, बाळ खायचं.
हम बहुत तिखट खाते हैं.
तू तो हिंदी ब्लॉगर है बाबा. कसलं मस्त झाले ना फोडणी.
असं वाटतं की तू फ्राईज.
Fried rice.
Fry oily.
एक मिनिट, पाठीमागे सर. मिक्स करून घ्यायचं छान. वापस फिरा, वापस फिरा. या.
माझं पाणी पार गेलं आणि माझं दूध, मी दूध घेतलं. व्हिडिओ.
कसं झालं पुलाव? आवडला? असं टिफिनला दिलं तर चालते का? हं? चालते ना? आता हा पळतोय बघ, फक्त शेंगदाणे शेंगदाणे घेतोय आणि उठून पळायच्या याच्या तयारीत आहे.
तयारी काय तयार झाले का वाटलं?
हे बघ, उठलाच. हां, छान आहे, खावा. हम्म, हम्म. <laughs>
निघाली. इथून चप्पल तुझा आई असली हे करू का?
तू दिसेना आता. हम्म. हे बघ.
तुम्हाला काय म्हणते, मी देतो. काय बीबी, कुठे बीबी?
हे चांगलं आहे का खराब आहे? चांगलं आहे ना?
आई, इथू का फाटलंय पण.
मग ठेवू की शिवायचं त्याला. हो की ठेवू का चांगलं आहे.
ये बट्ट ये बट्ट आई, ये बट्ट.
हे याचं जोड रे बाळा. हो की हे हे ह्याचं घे सगळं.
कशाचं?
इथे
टाक्यात.
रेल्वेचं पण काढलंय ना सगळं. हां, दे दुसरं ब्ल्यू कलरचं ते कुठं आहे?
हे सोड का
एक नाही मोठं
राहू दे, उठते पुन्हा. ए ना एलो मग ही
एक
ह्याच्यावरचं
एक सोप्याखाली असणार आहे. याचे कुळकुळे कुठे आहेत?
कशाचं एक अय असलं कुरकुरे अजून एक आहे. हे सम्राट ही आणि अजून एक वाला खेळत बसते.
हे कशाचं आहे?
हे अजून एक आपले का दोन ना कसले.
हे ठेव. तिकडली खेळणी घे सगळी. अजून एक बाईक. बंद कर video.
Thank you.
Okay done. Puzzle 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 एक साईड काढ आता.
पझल.
ही गाडी लावत्या कोपऱ्यात. हे दादाला भरू लाग. ही घे गाडी. ए लाडू, त्या गाडीला कुठं काहीच नाही.
ए.